तर बघा काय बातमी आहे. राज्य शिक्षण मंडळ शाळात आता सी बी एस ई अभ्यास पॅटर्न पुढील शैक्षणिक वर्षापासून अंमल. सी बी एस ई शाळा सी बी एस ई बोर्डाच्या शाळाकडे मुलांचा वाढता कल पाहता राज्याचे शिक्षणही दर्जेदार असावं. स्पर्धा परीक्षामध्ये राज्य शिक्षण मंडळाची मुले मागे पडू नये यासाठी राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये सी बी एस ई बोर्डाच्या धर्तीवर अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. त्यासाठी तिसरीपर्यंतचा अभ्यासक्रम निश्चित करण्यात आला आहे. तो पुढील शैक्षणिक वर्षापासून शिकवला जाणार आहे. शुक्रवारी ही माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी दिली. अकरावी आणि बारावीच्या वर्गासाठी मराठी भाषा विषय अनिवार्य करण्यात आल्याचंही मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी जाहीर केलं. तर बघा, आता पुढील वर्षापासून आता श मराठी माध्यमाच्या राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था शाळेमध्ये सुद्धा आता सी बी एस ई अभ्यास पॅटर्न हा जसा खाजगी शाळांमध्ये राबवला जातो तशाच प्रकारचा C B S E pattern आता राज्य जिल्हा परिषदच्या मराठी शाळांमध्ये सुद्धा राबवला जाणार आहे. निश्चितच शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी शाळेचे विद्यार्थी मागे पडू नये याच हा त्यामागचा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यासाठी खाजगी शाळांमध्ये जो C B S E pattern चालवला जातो त्यामध्ये बरीच मुलं जी आकर्षली जातात. तर आता जिल्हा परिषद शाळेक शाळेकडे सुद्धा मराठी शाळेमध्ये सुद्धा मुलं आकर्षित जावी त्यासाठी आता राज्य शिक्षण मंडळाने हा निर्णय घेतलेला आहे की आता जिल्हा परिषदच्या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये सुद्धा सी बी एस ई pattern हा राबवला जाणार आहे आणि त्याची त्याची निश्चितच पुढील शैक्षणिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर बघा, त्याचं काय तिसरी ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम निश्चित झालेला आहे. म्हणजे सी बी एस ई पॅटर्नचा जो अभ्यासक्रम आहे तो सुद्धा आता तिसरी ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम निश्चित झाला आहे. पुढील वर्षापासून निश्चितच ते पुस्तकंसुद्धा बदलली जाणार आहेत. आता सी बी एस ई पॅटर्नची पुस्तकं येणार आहे. अकरावी आणि बारावीसाठी मराठी विषय अनिवार्य केलेला आहे आणि व्यावसायिक शिक्षणासह परदेशी भाषासुद्धा आता स्वीकारली जाणार, म्हणजे इतर भाषासुद्धा आता शाळेमध्ये शिकवल्या जाणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.